पाटील काल सोलापूरला स्वतः राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी आवाहन केलेलं ते राज्याचे प्रमुख आहेत त्यांनी आवाहन करून त्या घटना घडायला लागल्यानंतर ज्या जे पावलं सरकार म्हणून सरकारने उचलायला पाहिजे होती ती सर्व पावलं सरकारने उचललेली आहेत काही गोष्टीला विलंब लागतो आपल्यालाही माहिती <स्थी> आहे आपण इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये काम करता एखादी गोष्ट की कायद्याच्या <ण Walking Tort Gesो> नियमाच्या चौकटीमध्ये बसवायची असल्यानंतर त्याच्यात ऍडव्होकेट जनरलशी करा चर्चा करावी लागती त्याच्यात तज्ज्ञ वकिलांशी चर्चा करावी लागती निष्णात वकिलांशी चर्चा करावी लागती सरकारी वकिलांशी चर्चा करावी लागती मागं ज्या घटना घडल्यात त्याचा अभ्यास करावा लागतो त्याची पुन्हा पुनरावृत्ती होणार नाही त्याबद्दलची काळजी घ्यावी लागते त्या सगळ्या गोष्टी स्वतः एकनाथराव शिंदे घेत आहेत सगळ्यांना विश्वासामध्ये घेऊन घेत आहेत सगळ्यांशी त्यांनी चर्चा केलेली आहे आणि काम गतीनं करण्याच्या करता जो काही निधी लागतो तो निधी उपलब्ध करून दिलेला आहे जबाबदारी प्रत्येकावर त्या ठिकाणी सोपवलेली आहे अशा वेळेस हे आजच झालं पाहिजे हे इतक्याच तारखेला झालं पाहिजे असं पण हट्ट कुठल्याही नागरिकांनी राज्यातल्या करता कामा नये शेवटी आपण सगळेजण संविधानाचा आदर करतो आपण कायद्याचा आदर करतो घटनेचा आदर करतो राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका